चलो ठीक आहे, चला ही बॅच बद्दल मी नंतर सांगतो, HRD बद्दल. हेडिंग आहे युनिफाईड लँडिंग इंटरफेस, बरोबर? युनिफाईड लँडिंग इंटरफेस हा प्रश्न का बनायला पाहिजे? कारण UPI, okay, UPI वर प्रश्न येऊन गेला. नॅशनल कॉर्पोरेशन, ओके, NPCL वर प्रश्न, म्हणजे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन संदर्भात थोडी जरी इनिशिएटिव्ह झाली तर प्रश्न आलेले आहे, जर PYQ बरोबर बघितलं असेल तर. आणि दोन न्यूज आज आपल्याला टॅग करायचे याच्यामध्ये. दोन न्यूज कोणत्या आहे? एक म्हणजे युनिफाईड लँडिंग इंटरफेस ULI म्हणतात त्याला. प्रश्न काय बनू शकतो की ULI आणि UPI दोन मधला फरक काय, समजलं? ULI आणि UPI मध्ये फरक काय असतो तुम्हाला माहित असेल. जेव्हा भारतानं UPI launch केलं, आज बघा ही एक न्यूज आहे ULI आपल्याला शिकायची आहे, आणि सोबत बघा ही दुसरी न्यूज आहे UPI, बरोबर? हे UPI आपण शिकणार आहोत ULI. सर्वात जास्त व्यवहाराची नोंद झालेली आहे, किती? 14.96 अब्ज व्यवहाराची नोंद. आणि जेव्हा इकॉनॉमी डिजिटलाइज होते किंवा जेव्हा इकॉनॉमी ऑनलाईन मोडमध्ये जाते, याचा अर्थ सर्वात एक काय होतो माहितीये का? म्हणजे प्रश्न विचारू शकतो बरं का की डिजिटलायझेशनचे पुढीलपैकी फायदे कोणते? जेव्हा अर्थव्यवस्था डिजिटलाइज होते याचा अर्थ ती संघटित होते. संघटित इकॉनॉमी झाली रे झाली याचा अर्थ टॅक्स कलेक्शन वाढतो. टॅक्स कलेक्शन वाढलं याचा अर्थ कर्जाचा बोजा कमी होतो. टॅक्स कलेक्शन वाढलं याचा अर्थ समाज कल्याण कमी होतो की जास्त? कमी होतो, जास्त होतो ना. त्यामुळे या इंटरलिंक एकामेकाला प्रश्न असेच आहे. ही एक न्यूज आपण टॅग करणार आहोत. व्यवहार संख्या आजवरच्या सर्वोच्च पातळीवर. UPI म्हणजे काय? सिंपल भाषेमध्ये जे गुगल पे, फोन पे तुम्ही व्यवहार करता, ओके, सगळे आले असेल ना पोहे खाऊन, हा ऑनलाईनचे पोरं, पुण्यातले पोरं पोहे खातात फक्त, आणि त्याच्यामध्ये शेव आणि काय असतं रे, सांबार, हा त्याला सॅम्पल म्हणतात पुण्यामध्ये तुमच्या माहितीसाठी. तर त्याला जे तुम्ही पेमेंट केलं, बरोबर नाही का, तर ते झालं काय UPI. आता ते ऑर्गनाईज झालं ना ते, तर या प्रकारे ही काय याच्यावर गेली. हे आपलं न्यूज नाही आहे. आणि एक लक्षात ठेवायचं, National Payment Corporation of India Limited, okay, National Payment Corporation of India Limited ही संस्था ऑलरेडी प्रश्न आयोगाने विचारून गेला. आता फडफड करू नका याच्यावर, कारण हे का बरं विचारून गेला, लक्षात ठेवायचं, भारतामध्ये ऑनलाईन ट्रान्झॅक्शन संदर्भात जी नोडल संस्था आहे स्थापन बाय RBI, ती आहे NPCIL. Okay, मतलब National Payment Corporation of India Limited, NPCI, L नाही आहे, NPCI फक्त. चला कळली इथपर्यंत, डन. आता बघा मुद्दा येतो, युनिफाईड लँडिंग इंटरफेस काय आहे, बरोबर, याचा काय फंक्शन चालते, ही कन्सेप्ट आपण समजण्याचा प्रयत्न करू, बरोबर. म्हणजे ही समजलो म्हणजे UPI तुम्हाला ऑलरेडी माहितच आहे, ठीक आहे. आता बघा, विषय काय? हेडिंग आपलं युनिफाईड लँडिंग इंटरफेस म्हणजे ULI. Done. हा काय आहे? एक डिजिटल प्लॅटफॉर्म असेल, म्हणजे जस्ट लाईक गुगल पे आणि फोन पे सारखा. झालं. या माध्यमातून काय होईल तर तुम्हाला कर्ज व्यवस्थापन होईल, म्हणजे कर्ज दिला जाईल. विषय कळलं? मला सांगा, युपीआय मध्ये काय होते? काय होते रे? युपीआय मध्ये पेमेंट होते, बरोबर नाही का? इथं काय दिला जाईल? कर्ज. कसं? तर बघा, या डिजिटल प्लॅटफॉर्मवर गेल्यानंतर जे तुम्हाला कर्ज पाहिजे त्या कर्जासंबंधी सगळी माहिती आणि डॉक्युमेंट तुम्हाला, म्हणजे इथं मी लिहितो डॉक्युमेंट तुम्हाला काय करावं लागेल? अपलोड करावं लागेल. नंबर 1. आता हे जे डॉक्युमेंट आहे, साहजिक आहे, आधार कार्ड असेल, पॅन कार्ड असेल आणि तुमचा सिबिल स्कोर असेल. समजते का सिबिल स्कोर? सिबिल स्कोर म्हणजे सिबिल नावाची ऍक्च्युअली कंपनी आहे. तुमचे ऑनलाईन नेचर कसा आहे, ऑनलाईन व्यवहार कसा आहे, ओके, याचा दर्शवणारा निर्देशक म्हणजे काय? सिबिल, बरोबर? आणि त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. तर साहजिक आहे सिबिल अपलोड करावं लागेल, म्हणजे जे रिक्वायरमेंट असेल, जसे डॉक्युमेंट तुम्ही अपलोड केले बँक त्या डॉक्युमेंटला डिजिटली चेक करेल, कारण बँककडे पण तुमची माहिती आहे. आज तुम्हाला माहिती आहे काय गोष्ट, आज तो काळ गेला बरं का की मी गॅसची सबसिडी पण घेतो आणि लेक लाडकी बहीण योजनेचे पैसे पण घेतो आणि बँकेतून 2 कोटीचं कर्ज पण घेतो. ओ साल दुसरा, आता ये साल दुसरा आहे. आज तुम्हाला माहित असेल बँकेमध्ये जर तुम्ही बॅकएंडला गेले, जसं तुम्ही आधार कार्ड पॅन कार्ड टाकला, अख्खी आर्थिक जन्मकुंडलीच बाहेर येते. तुम्ही एखादी रूम जरी रेंटनं घेतली असेल ना आणि तिथं जर तुम्ही आधार आणि पॅन दिला असेल तरी त्यामध्ये शो होते तुमच्या माहितीसाठी. त्यामुळे आता डिजिटल युगामध्ये चालाकगिरी चालणार नाही. तुमच्या म्हणजे एखाद्याच्या मनात जर प्रश्न असेल तर याबद्दल म्हणून सांगून राहिलो, त्यामुळे तणाव घेऊ नका. बँक त्याला चेक करेल, कारण त्याच्याकडे पण तुमचा डाटा आहे, आणि लगेच त्याला काय करेल? अप्रूव्ह करेल. समजलं? जसं अप्रूव्ह केलं त्यानंतर तुमचा व्याजदर ठरेल. यामध्ये तुम्ही बार्गेनिंग पण करू शकता, बरोबर? त्यानंतर अटी आणि शर्ती ठरेल, यामध्ये पण तुम्ही बार्गेनिंग करू शकता. आणि त्यानंतर तुमच्या अकाउंटमध्ये काय होईल? लोन अपलोड होईल. समजलं? रक्कम अपलोड होईल. सिंपल भाषेमध्ये ULI चा अर्थ होतो डिजिटली कर्ज उपलब्ध होणे. मग सर फिजिकली मध्ये काय प्रॉब्लेम होता? फिजिकली मध्ये साहजिक आहे, ते बँकेच्या व्यवहारावर डिपेंड होतं, बरोबर? मनात माहित असेल तुम्हाला कमिशन मोठ्या प्रमाणात द्यायला लागते, 1%, 2%. इथं ते होणार नाही. जर तुमचा सिबिल किंवा तुमचा आर्थिक व्यवहार जर चांगला असेल तर डिजिटलीच तुम्ही काय व्हाल? अप्रूव्ह व्हाल. चला कळलं इथपर्यंत? इव्हन म्हणजे तुम्ही ट्रॅकिंग पण करू शकाल की मी किती कर्ज घेतलं होतं, किती मी परत केलेलं आहे, हे सगळं या ULI मध्ये त्याला काय म्हणतात की लॉन्च होऊन जाईल. चला कळलं? गव्हर्नमेंट ऑफ इंडियानं म्हणजेच आरबीआयनं 2023 म्हणजे मागच्या वर्षी पायलट प्रोजेक्टवर हा सुरू केला होता ऑगस्ट 2023 मध्ये, बरोबर? आणि these are successful. आणि परवाच्या दिवशी तुम्हाला माहित असेल आरबीआयच्या गव्हर्नरनं याला लॉन्च केला आता की यस, आम्ही आता याला काय करत आहोत, फुल्ली लॉन्च करत आहोत. आणि तुम्हाला माहित असेल जर कर्जाचं व्यवस्थापन जर डिजिटली व्हायला लागलं, मी पुन्हा सांगतो यात डोकं लावू नका. डोकं म्हणजे कोणतं? आता घेतोच कर्ज आणि परत करतच नाही आणि पळून जातो. तू कुठेही पळ, पण तू आधार आणि पॅन तर दुसरा काढू शकणार नाही ना. अरे कळलं का? आणि शेवटी तुला जे लोन मिळणार आहे शेवटी तुझ्या व्यवहारावरच मिळणार आहे, तुझ्या आर्थिक स्वभावावर मिळणार आहे. आर्थिक स्वभावाला म्हणतात सिबिल. नाही तर तुझा सिबिल एकदम 100 आणि तू लोन मागून आला मला 2 लाख पैसे, 20 रुपये पण देत नाही माहितीसाठी, बरोबर? त्यामुळे हे डोक्यात आणू नका. डोक्यात फक्त एवढा ना कन्सेप्ट काय कळलं का रे बाबा? तर याला म्हटलं जाते काय, ULI. समजलं? आणि हे जर लॉन्च झालं, जर लॉन्च झालंच आहे, हे जर लॉन्च झालं तर कर्जाचं व्यवस्थापन सहजपणे होईल. आणि जेवढं कर्ज जास्त, मला सांगा देशाअंतर्गत चक्र तीव्र की स्लो? तीव्र असेल. आणि त्यामुळे साहजिक आहे जीडीपी मध्ये काय होईल रे, आपल्या वाढ होईल. चला कळली इथपर्यंत? कारण आज तुम्हाला माहित असेल इंडियाची जीडीपी जी ग्रो करत आहे, म्हणजे यात कुठेच दुमत नाही, आफ्टर कोरोना इंडियाची जीडीपी काय आहे म्हणजे शूट झालेली आहे, म्हणजे ग्रो करत आहे. अरे बाबा आफ्टर कोरोना सगळे मंदीमध्ये आहे, इंडिया ग्रो करत आहे. 8.2 7.2% तुमचं प्रोजेक्शन आहे. विषय कळला का? तर त्याचं एकच कारण मानण्यात येते, ते म्हणजे काय लक्षात ठेवायचं, कारण कोरोना नंतर युपीआय मध्ये भरपूर वाढ झालेली आहे. विषय कळला? म्हणजे ऑनलाईन पेमेंट आठवा ना, एक पेपरला अजून न्यूज आहे याच्या खाली मठामध्ये जीएसटी कलेक्शन मध्ये वाढ झाली. आपण आर्थिक पाहणी अहवाल बेसिक मध्ये शिकलेलो आहे की डायरेक्ट टॅक्स मध्ये पण वाढ झाली. याचं रिझन काय? गव्हर्नमेंट नुसार याचं रिझन आहे, कारण ऑनलाईन ट्रान्झॅक्शन मध्ये वाढ झाली. विषय कळला का? हे बेसिक रिझन आहे. मग जर समजा ऑनलाईन कर्जामध्ये पण वाढ झाली तर ते मी पुन्हा सांगतो, फ्रॉड वगैरे डोक्यात आणू नका, हा काळ तसा नाही आहे. गुगल पे मध्ये फ्रॉड होते का? असं कधी झालं का? हा, एकाचे पैसे दुसऱ्याला गेले, झालं का? एखादी समजा आर्थिक निरक्षर असला तो उलट करून टाकतो, म्हणजे इथं क्यूआर काढायचं तर जुन्या क्यूआर वर पाठवून टाकलं, ते ह्युमन एरर आहे. डिजिटल एरर यामध्ये आधारमध्ये याच्यामध्ये दिसत नाहीये. तर हे याचं प्रमुख कारण हे मानण्यात येते. चला समजलं इथपर्यंत? त्यामुळे प्रश्न काय काय बनू शकतो, एकतर हे लक्षात ठेवा, 14.96 अब्ज व्यवहाराची नोंद, डिजिटल इकॉनॉमीवर प्रश्न बनतो, एकतर आपल्या बेसिकमध्ये बनेल किंवा इकॉनॉमी करंटमध्ये बनेल. ठीक आहे, एक हा लक्षात ठेवा. आणि दुसरं युपीआय आणि ULI या दोन मध्ये फरक सांग बघा, काय फरक? हा काय करतो कर्ज आणि हा काय करतो पेमेंट, बरोबर? एवढं जरी लक्षात राहिलं तरी मोर दॅन काय सफिशियंट आहे. सहसा मी लेक्चर का बरं घेतलं, असे जे टॉपिक आहे, सॉरी, असे जे टॉपिक आहे, कुठे गेलं रे हे टॉपिक सहसा मराठीमध्ये आपले पोरं वाचत नाही, पण आयोग काही मागा पुढे बघत नाही. कशाला?
प्रश्न विचारायला, म्हणून मी तुम्हाला घेतला युनिफाईड ओके लँडिंग इंटरफेस. चला, समजली पर्यंत? ओके, काही प्रश्न असतील तर पहिले ऑनलाईन वाल्यांचे घेतो आणि नंतर तुमचे घेतो. चला, NPCI बरोबर आहे. चलो, good morning to all of you. आणि एक सूचना होती, आपण HRD ची बॅच ऑनलाईन लॉन्च करतो बरं का, कारण ऑफलाईनला वेळ नाहीये, ऑफलाईनचे सगळे शेड्यूल आपले पॅक आहेत. तर ही एक्सपेक्टेड 10 सप्टेंबर पासून ही बॅच सुरू होईल तुमची, माफक दरात असेल. शेवटला हा अटेम्प्ट आहे तुमचा, बरोबर, 2024चा. त्या दृष्टिकोनातून म्हणजे तुम्हाला आता वेळ आहे, परीक्षा चांगली जबरदस्त लांबलेली आहे आता, तर त्यासाठी ही आहे. आणि जे लोक 25ची तयारी करत असेल त्यांना ऑलरेडी, ओके, कुठे गेला रे तो एथिक्स म्हणजे हे पण लॉन्च केलेली आहे, ठीक आहे पर्यंत. आणि हे त्यामुळे यासाठी एक ऑफर पण चालू आहे, ABHI20 हा कोड वापरा. कुठे आहे आपला कोड वापरा. ही PDF September हे ऑगस्ट महिन्याची आहे, सप्टेंबर महिन्याची आज अपलोड होईल टेलिग्रामवर. टेलिग्राम जॉईन करून घ्या, फ्री टू ऑल ही. आणि बस ह्या कोड वापरा. ओके, 2-3 दिवस मी वाढवलेले आहे टेक्निकल प्रॉब्लेम आल्यामुळे, त्यामुळे तुम्हाला ऑफर पण मिळेल. आणि ही बॅच ॲपवर 4-5 दिवसामध्ये तुम्हाला दिसायला काय होईल, सुरू होईल. ही ऑनलाईन बॅच आहे तुमच्या माहितीसाठी. सगळे नोट्स जेवढे सेक्शन्स आहे HRD आणि HR मध्ये, HR मध्ये 13 सेक्शन आहे, HRD मध्ये 5 सेक्शन आहे, पण 5 सेक्शनचे चॅप्टर 9 होतात. सेक्शन 5 आहे, चॅप्टर 9 होतात, बरोबर. 2 वर्षे मधामध्ये शिकवला नव्हता, कारण त्याला काय म्हणतात इको पॉलिटीचं बर्डन जास्त होतं. बट आपण याला ऑनलाईन आता काय करत आहोत, लॉन्च करत आहोत. ठीक आहे, पर्यंत सगळ्या PDF notes वगैरे अवेलेबल होऊन जाईल. समाज कल्याण पेपरच्या विश्लेषण ठीक आहे, मी शक्य झालं तर घेतो, पण मला गरज वाटत नाही त्याची, त्यामुळे ते विश्लेषण मध्ये आता ठीक आहे. चला पटापट ते बटन काळी करा आणि सर्वांना शेअर करा. चलो.